कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील दमामे तांबोडमधील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांचा अध्यक्ष गंगाराम हरवडे, उपसरपंच लक्ष्मण हरावडे, उपाध्यक्ष प्रकाश हरावडे, सचिव संतोष देवघरकर, हनुमानवाडी अध्यक्ष सुरेश हरावडे, वेताळवाडी अध्यक्ष रमेश बंगाल, सुतारवाडी अध्यक्ष काशीराम देवघरकर, माळवाडी अध्यक्ष अनंत बंगाल यांच्यासह तीनशे कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. शिंदे गटाच्या भूलथापांना कंटाळून दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तीनशे कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला असल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी शिवसेना युवा सेनेचे कार्यकर्ते तसेच पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.